आपण पाहत आहात महाराष्ट्र क्रांती न्यूज आवाज सर्वसामान्य जनतेचा पोलीस स्टेशन सोडलो तेव्हा तुम्हाला समायला भेटतो आपण जिकडे सुरुवात केली होती मराठी आवाज काही समिती सगळ्यांनी उभा ठरा सगळ्यांनी सुरुवात केली होती त्या सुरुवातीला यश आलं पोलिसांनी किती जवळशाही केली आज सकाळपासून जवळजवळ दीड हजार आपल्या पदाधिकाऱ्यांना अटक केल्याच्या नंतरही तुम्ही सगळेजण एवढ्या मोठ्या संख्येने रस्त्यावर उतरला आता असं पकडूया जर आपल्या कोणाला पकडलं नसतं आणि हा मोठा सुरळीत पार पडला असता मी खात्रीने सांगतो हा मोर्चा किमान पन्नास हजार लोकांचा झाला असता अशी एकूणांनी दाखवूया आज तुम्ही जे केलं ते खूप महत्वाचं होतं नेहमी म्हणतो पासात कोणी घटना जेव्हा घडली तेव्हापासून आमची जी काही चर्चा चालली आज एकाने मोर्चा काढला उद्या दुसरे मोर्चा काढले असते आणि उद्या एक आमदार आहे ठिकाणात ছ আন্দোলন থামু आपल्याला जे आवश्यक होत आज पोलिसांनी दबाव टाकल्याच्या नंतरही आपण सगळेजण एवढ्या मोठ्या संख्येने इथे आला हा मेसेज अख्ख्या महाराष्ट्रात गेला जिथे कुठे आता दबाव टाकण्यात तिथे असाच मराठी माणूस पुन्हा रस्त्यावर येईल हे सगळ्यांना कळलं आता हे जर ठेवण्यात घडलं असतं तर तुम्ही विचार करा काय घडलं असतं

i yes. know. Yes.